निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. आपल्या शरीरातील हाडे, नखे आणि सांध्यांच्या मजबूतीसाठी कॅल्शियमची आवश्यकता असते, पण अनेकांना दूध प्यायला आवडत नाही, ज्यामुळे शरीरात कॅल्शियमची कमतरता उद्भवू शकते. कॅल्शियम हे एक अत्यावश्यक मिनरल आहे आणि हाडांच्या मजबूतीसाठी ते गरजेचे असते. मिनरल्सच्या कमतरतेमुळे बोन्स डेन्सिटी कमी होऊ शकते, हाडं पोकळ होऊ लागतात आणि हाडांची रचना देखील खराब होते. हे मिनरल्स मिळवण्यासाठी दूध पिण्याचा सल्ला दिला जातो आणि काही असे पदार्थ आहेत ज्यांच्या सेवनाने शरीराला कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळेल. कॅल्शियमसाठी दुधाऐवजी खसखसचा आहारात समावेश करावा. डाएटमध्ये खसखसचा समावेश केल्याने 10 पट अधिक कॅल्शियम मिळते. 100 ग्रॅम खसखसमध्ये 1440 मिलीग्रॅम कॅल्शियम असते, जे शरीरासाठी पुरेसे ठरते. रोज चमचाभर तीळ खाल्ल्यानेही शरीराला बरेच फायदे मिळतात असं म्हटलं जातं. तिळामध्ये अनेक मिनरल्स असतात. तिळात व्हिटॅमिन B12, vitamin E बरोबरच प्रोटीन्सही असतात. एक चमचा तिळात 88 मिलीग्राम कॅल्शियम असते, जे दुधापेक्षाही जास्त आहे. सॅलेड, डाळ किंवा चपाती बरोबर अख्खे तीळ किंवा तिळाची चटणी खाऊ शकता. अळशीच्या बिया कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे. 1 औंस अळशीच्या बियांमध्ये जवळपास 70 ते 80 मिलीग्राम कॅल्शियम असते, ज्यामुळे शरीर दुधापेक्षा जास्त ताकदवान बनते. चिया सीड्समध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. 1 औंस चिया सीड्समध्ये जवळपास 180 ते 200 मिलीग्राम कॅल्शियम असते. यात फायबर्स मोठ्या प्रमाणात असतात. चिया सीड्सच्या सेवनाने वजनही कमी करू शकता. जे लोक लॅक्टोजमुळे दूध पित नाहीत ते टोफूचे सेवन करू शकतात. टोफूमुळे हाडांना ताकद येते. 1 कप टोफूमध्ये 200 ते 400 मिलीग्राम कॅल्शियम असते, जे दुधापेक्षा अधिक प्रभावी आहे. केल ही एक हिरवी पालेभाजी आहे, ज्यात भरपूर कॅल्शियम असते. 1 कप शिजवलेल्या केलमध्ये 100 ते 200 मिलीग्राम कॅल्शियम असते. ही हिरवी पालेभाजी व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सनी परिपूर्ण आहे. बदामात कॅल्शियम बरोबरच प्रोटीन आणि हेल्दी फॅट्स असतात. एक मुठभर बदामात जवळपास 70 ते 80 मिलीग्राम कॅल्शियम असते. यात झिंक, कॉपर, मॅग्नेशियम यासारखी पोषक तत्वे असतात, ज्यामुळे शरीराला बरेच फायदे मिळतात.